जय जय रघुवीर समर्थ. तत्वांचा उहापोह. शरद लिमये. प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण असे सांगितले जाते. यामध्ये प्रापंचिक आणि पारमार्थिक मार्गाने वाटचाल करण्यासाठी काय महत्त्वाचे आहे हेच सांगितलेले आहे. प्रापंचिकाला सुखाचा प्रपंच करण्यासाठी सुवर्णसंपत्ती, धनसंपत्ती आणि वंशवृद्धी हवी असते, तर पारमार्थिक व्यक्तीला पंचीकरण महत्त्वाचे. वीणाबाई, त्यासाठी पूर्वीच्या ऋषीमुनींनी, ज्ञानीपुरुषांनी अत्यंत महत्त्वाची अशी 82 तत्त्वे सांगितलेली आहेत.
होय स्वामी. अंतःकरण पंचक, प्राणपंचक, ज्ञानेंद्रिय पंचक, कर्मेंद्रिय पंचक आणि विषय पंचक ही प्रत्येकी 5 अशी पंचभूतांची 25 तत्वे. स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही मिळून 50, 8 विषयांची प्रत्येकी 4 ही 32 तत्वे, अशी एकूण 82 तत्वे अभ्यासावी लागतात. पहिली ध्यानी आली, पुढच्या 32 तत्वांचे विवेचन आपण केले तर बरं होईल.
जीवात्म्याने मानवी देहामध्ये प्रवेश केल्यापासून त्या जीवाला 32 तत्वांच्या बंधनात राहावे लागते. या तत्वांना पिंडाची तत्वे म्हणून जाणले जाते. आता ती कोणती ते आपण पाहूया. प्रथम चार देह, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. मनुष्याला या चारही देहाचा कमी जास्त प्रमाणात अनुभव असतो. स्थूल देह प्रत्यक्ष कार्य करतो. मनोमय असणारा सूक्ष्म देह सतत संकल्प विकल्प करतो. वासनात्मक असणारा लिंगदेह अज्ञान आवरणामध्ये कारणरूप देहात असतो आणि मनुष्य देहामध्ये आत्मज्ञान जागृत झाले की त्याला महाकारण देह असे म्हणतात. आता याच्या चार अवस्था सांगा भाऊ.
चार अवस्था? हां, चार अवस्था म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुर्या.
हां, मनुष्य हा जागृतीमध्ये व्यवहारदक्ष असतो. स्वप्नामध्ये सूक्ष्म असणाऱ्या मनोमय देहाच्या संगतीने क्षणमात्र स्वप्नातील प्रकाशामध्ये कल्पित सुखात रमलेला असतो. सुषुप्तीमध्ये गाढ आवरणात, तर तुर्यावस्थेमध्ये मी ज्ञानस्वरूप आत्माच आहे अशी ज्ञानजागृती असते. तिसरा मुद्दा, चार अभिमान, विश्व, तैजस, प्राज्ञ, प्रत्यगात्मा. जीवाला मी विश्वव्यापी आहे असा उगीचाच अभिमान असतो. स्वप्नामध्ये दिसणारा प्रकाश पाहून मी तैजस प्रकाशरूप आहे असे मनाला वाटते. गाढ झोपेत मी सुखी होतो हा केवळ भास असतो. तर तुर्यावस्थेमध्ये असणारे आत्मज्ञान याला प्रत्यगात्मा असे म्हणतात.
चौथं,
आता हां, चौथ्या स्थानाबद्दल मी सांगते. हां, नेत्रस्थान, कंठस्थान, हृदयस्थान आणि मूर्धनी. स्थूल देहामध्ये असणारा जीवात्मा जागृतीमध्ये नेत्रांच्या स्थानी, तर स्वप्नामध्ये हा आत्मा कंठस्थानी कार्यरत असतो. सुषुप्तीमध्ये असणारा आत्मा हृदयस्थानी सुप्त असतो. ज्ञानावस्थेमध्ये हा आत्मा सहस्त्रदल चक्राच्या ठिकाणी ब्रह्मरंध्रामध्ये आनंदात असतो. पुढचे पाचवे चार भोग, स्थूल भोग, प्रविविक्त भोग, आनंद भोग आणि आनंदावभासभोग. स्थूल देहामध्ये ढोबळ वापर करणे या स्थूल भोग असे म्हणतात. स्थूल देहाच्या मनोमय संकल्प विकल्पाची हालचाल होत असते. अज्ञानामध्ये असणारा सुप्त सुखाचा भास असतो, पण ज्ञानावस्थेमध्ये असणारा आनंद अनुभवास येतो. त्या ठिकाणी आनंदाची स्मृती असते. सहावे अत्यंत महत्त्वाचे म्हणजे चार मात्रा, अकार, उकार, मकार आणि अर्धमात्रा. याबद्दल स्वामी आपणच सांगावे.
ठीक आहे. ब्रह्मांडाचा आकार ही स्थूल देहाची मात्रा आहे. ब्रह्मांडातील चैतन्य जीवनकला उकार सूक्ष्म देहाची मात्रा आहे. मकार कारणरूप असणाऱ्या अंतःकरण देहाची मात्रा आहे आणि अर्धमात्रा ही ईश्वराच्या अस्तित्वाची खूण आहे. या चारही मात्रा मिळून ओंकार स्वरूप असणाऱ्या परमात्म्याचे विशाल स्वरूप आहे. या विश्वाची उत्पत्ती ओंकारातून झाली आहे हे निश्चित, आणि या ओंकाराने या चराचर विश्वाला परिपूर्ण व्यापलेले आहे हेही निश्चित. सातव्या क्रमांकावर चार गुण, तमोगुण, रजोगुण, सत्वगुण आणि शुद्ध सत्वगुण. स्थूल देहामध्ये तमोगुण तर मनोमय असणाऱ्या सूक्ष्म देहामध्ये रजोगुण असतो. शबल सत्वगुण हा कारणरूप असणाऱ्या अज्ञानात असतो आणि शुद्ध सत्वगुण हा आत्मज्ञानामध्ये अनुभवास येतो.
स्वामी, ही तत्वे एकमेकांशी जोडलेली आहेत हे लक्षात आल्याने समजून घेणे सोपे होईल. आता शेवटचं आठवं तत्व मी सांगते. चार शक्ती, क्रियाशक्ती, द्रव्यशक्ती, इच्छाशक्ती आणि ज्ञानशक्ती. स्थूल देहाच्या जागृतीमध्येच सर्व क्रिया घडत असतात. सूक्ष्म देहाच्या स्वप्नावस्थेमध्येच मनाचे चलनवलन होत असते. कारण देहाच्या सुषुप्तीमध्येच अज्ञानात वासना राहत असते. महाकारण देहाच्या तुर्यावस्थेमध्येच शुद्ध ज्ञानाची प्राप्ती होत असते.
वीणाबाई, अशा प्रकारे बौद्धिक कसोटीवर स्थिरावून विवेकानी 82 तत्वांचा बोध करून घेतला की ज्ञान आणि त्याचा अभाव म्हणजेच अज्ञान ही दोन तत्वेही जाणून घ्यावीत. 84 तत्वांचा अनुभवयुक्त अभ्यास झाला म्हणजे ज्ञानाचे विज्ञान होण्यास वेळ लागत नाही. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.